नमस्कार मित्रांनो, मी पवन. आज आपण बघणार आहे गावात चालणारे बिझनेस. शहरात तर व्यवसायाला खूप मागणी आहे, पण गावात पण व्यवसाय करून खूप चांगले पैसे कमवता येते. तर चला बघूया ते कोणकोणते व्यवसाय आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला सर्व काही सांगतो. नंबर एक, दूध डेअरी बिझनेस. म्हणजे गावात दूध तर सहज उपलब्ध होतं. दुधापासून दही, तूप, पनीर याला पण खूप मागणी आहे. हे तुम्ही शहरात पण सप्लाय करू शकता. आणि दूध डेअरी चालू करायला जास्त काही खर्च येत नाही, कारण की गावात असल्यामुळं ना जास्त भाडं लागत ना जास्त डिपॉझिट लागत. तर तुम्ही दूध डेअरी हा व्यवसाय खूप चांगला आहे आणि यात तीस ते चाळीस टक्के मार्जिन आहे. आणि विशेष म्हणजे दूध डेअरीत रोजचा कॅश फ्लो आहे, म्हणजे रोज कॅश येणार आहे. आणि हा सगळे प्रोडक्ट तुम्ही शहरात पण सप्लाय करू शकता आणि यातून चांगला नफा मिळू शकतो. नंबर दोन, पोल्ट्री फार्म बिझनेस. हा बिझनेस कमी जागेत चालू होतो आणि गावाकडे असल्यामुळे तर जागा उपलब्ध होऊनच जाते. आणि अंडे आणि चिकनला तर तुम्हाला तर माहिती आहे किती मागणी आहे. तर हा व्यवसाय करून तुम्ही महिन्याभरात चांगलं उत्पन्न घेऊ शकता आणि तेही कमी खर्चात. नंबर तीन बिझनेस आहे अन्न प्रक्रिया उद्योग. म्हणजे यात लोणचं, पापड, फरसाण, लाडू हे पॅकेजिंग करून आपण शहरात सप्लाय करू शकतो आणि महिलांसाठी हा उत्तम उद्योग आहे. आणि या व्यवसायातून मिनिमम चाळीस ते पन्नास टक्के मार्जिन तर आहेच. आणि प्लस म्हणजे महिलांसाठी सरकारकडून याला पस्तीस ते चाळीस टक्के सबसिडी पण मिळते. नंबर तीन आहे भाजीपाला आणि फळ विक्री. हा बिझनेस, ह्या बिझनेसमध्ये कसं गावात तर भाजीपाला आणि फळे तर उपलब्ध होऊन जातात, हे गावातल्या लोकांनाही पुरवता येतं. प्लस म्हणजे तुम्ही शहरात पण सप्लाय करू शकता आणि शहरात भाजीपाला आणि फळांना खूप मागणी आहे. हा व्यवसायातून तुम्ही चांगला प्रॉफिट कमवू शकता. आणि विशेष म्हणजे ह्या बिझनेसमध्ये रोजचा कॅश फ्लो राहणार आहे, कारण की जो माणूस आपल्याकडून कॅ- सामान घेणार ते लगेच कॅश देणार. हा छोट्या धंद्यातच मोठा प्रॉफिट निघतो. नंबर पाच आहे मोबाईल रिपेअरिंग आणि सायबर कॅफे, म्हणजे सायबर सर्व्हिस, फॉर्म वगैरे भरणं असा बिझनेस. हा बिझनेस जर तुम्ही एकदा शिकले तर हा बिझनेस तुम्हाला कंटिन्युअसली पैसे कमवून देऊ शकतो. म्हणजे गावाकडे सध्या मोबाईल खूप वाढलेला आहे, तर त्याची रिपेअरिंग आली, भरपूर काही आलं त्यात, तर त्यात आपल्याला फॉर्म भरणं भरपूर काही गोष्टी आल्या, तर या व्यवसायातून पण तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. ठीक आहे, वाहन रिपेअरिंग म्हणजे गॅरेज वगैरे, गॅरेज गॅरेजचं काम जर तुम्ही एकदा शिकला तर गावाकडे ट्रॅक्टर आहे, बाईक आहे, सायकल आहे, हा रिपेअरिंग कसं गावाकडे या गोष्टीचा वापर केलाच जातो. आणि प्लस म्हणजे हा टिकणारा बिझनेस आहे, कारण की आता गाड्या बंद पडणार नाहीये ना रिपेअरिंग शॉप बंद पडणार आहे, अशा भरपूर काही बिझनेस आहे ते काही बंद पडणार नाही. हा टिकणारा बिझनेस आहे. एकदा जर तुम्ही शिकला तर हा कमी खर्चात तुमच्या कलेवर हा बिझनेस खूप मोठा होऊ शकतो.
तर मित्रांनो, हे होते गावात चालणारे भन्नाट बिझनेस आयडिया. तर यापैकी तुम्हाला कोणती बिझनेस आयडिया आवडली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच बिझनेस व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करून ठेवा.